ताईंनी फोन केला, तुम्ही या किंवा आम्ही तर येणारच आहोत. माझी मैत्रिणी ह्या ठिकाणी बरेच म्हणजे धान्यमाताई ओळखीचे, तुम्ही सगळे ओळखीचे आहात. माझे नातेवाईक तारा वगैरे सगळे नातेवाईक आहेत. आमची बाळू भाऊचे मिसेस, नक्की नाव आठवेना मला, सुनीता, सगळेच सगळेच तुमचे चेहरे मला ओळखीचे वाटतात. खूप दिवसांनी जरी मी आले असेल, कारण मागच्या वेळेस मी निवडणुकीला उभी नव्हते, नंतर मग आता पाच सहा वर्ष का चार वर्ष आपल्या प्रशासनच होतं, बऱ्याच अडचणी या ठिकाणी होत्या. फक्त एवढीच नम्रपणे विनंती करते की आम्ही चा-, चारही उमेदवार सक्षम आहोत तुमच्या समस्या सोडवण्यासाठी. फक्त पंधरा तारखेला ज्या काही आता समस्या सांगितलं, आता ताई म्हटल्या खूप मोठ्या समस्या नाही आहेत, आम्ही करू, कारण काहीच चांगलं डेव्हलप झालेलं आहे. रस्ते आहेत ते कशा प्रकारे करता येईल. पावसाळ्यात ह्या वेळेस तर खूप त्रास झाला असेल, आत पाणी साचलं, भयानक पाऊस होता आपल्याकडे, हम्म, इंटरनल रस्त्याचा प्रॉब्लेम आला असेल तर तो सुद्धा तुम्ही आहात, कारण तुमचं एक मत दिलं तर आमचा हात धरून, आमचं कान धरून आम्हाला इकडे या ताई, तुम्ही आला होता मतं मागायला.
हा, म्हणजे रोड झाला पण इंटरनल रस्त्यात.
तर सगळ्या भगिनींना एवढीच विनंती करायची, जे काही समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करू, करू नाही करूच, प्रयत्न करू असं म्हणता, हां करूच, कारण झालं मत मतदान झालं की तिकडेच गेला आणि परत येणार नाही असं होणार नाही. चारीच्या आपल्या दीपाताई तर इकडे सागरच्या आहेत, रोटेताई तिकडे सलगर वस्तीला असते, तर मी पण इकडे जवळच राहते. तर चारी काका जरी सलगर वस्ती सेटलमेंटला असले तरी एका हाकेला ओ देणारे व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी पंधरा तारखेला, येणाऱ्या पंधरा तारखेला, कारण ह्या महाविकास आघाडी आहे, चिन्हाचा प्रॉब्लेम आहे, एक व्यक्ती चार मतदान मागच्या वेळेस पण केलात, पण ह्यावेळेस चिन्ह थोडंसं हे आहे. ताईंनी सांगितलं मी आणि लक्ष्मण काका मशाल घेऊन उभे आहोत, आमचं चिन्ह मशाल आहे. तीन मशीन आहेत ह्याच्यामध्ये, त्या तीन मशीनचं समोरचं बटन दाब, ज्या ठिकाणी मशाल दोन आहेत त्या मशालचं बटन दाबायचं आहे, आणि दीपालीताईचा हात आहे त्या हाताचं चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे, आणि आमच्या रोटेताईंचं तुतारी घेऊन उभे असलेला माणूस आहे. तर ह्या ह्यांचं बटन दाबून आपण सगळ्यांनी सहकार्य कर कराल अशी अपेक्षा बाळगते आणि करा, तुमच्या समस्या आम्ही सोडू एवढीच नम्रपणे विनंती करते. आणि आपल्याशी भेट झाली आणि विशेषतः विवेक आणि त्यांच्या सगळ्या आमचे मोहन राजपूत आणि सत्यन जाधव सर यांच्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते की तुम्ही एक छोटासा कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी आयोजित केला. तुमच्याशी संवाद साधण्याचा आम्हाला एक संधी थोडीशी मिळाली, कारण पदयात्रा खूप मोठी होती, इथून निघायला पण ताई पण आल्या तर पण ते थोडा वेळ थांबल्या, त्या पण बऱ्याच ठिकाणी त्यांना जायचं असतं, त्या गेल्या. तुम्ही वाट पाहिलात, भगिनींनो, मी एवढं सांगते, विश्वास ठेवा, कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे, बरोबर? विश्वास ठेवला तरच पुढच्या गोष्टी होतात. आणि तुम्ही स्ट्रॉंगली रड लढताय, आम्हाला सुद्धा तुमच्याबरोबर घ्या, आम्ही तुमच्यासोबत कायमचं राहू अशी आज विनंती करते. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आम्हाला चिन्ह आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून मतदान करा. आपलं जे पवित्र मतदान आहे आणि ते विचारपूर्वक करा, कारण आपला समोरचा व्यक्ती काम करणार आहे किंवा नाही हा विचार करून आपण करा अशी विनंती करते. कारण आपण सगळे सुशिक्षित आहात, आपल्याकडे बरेच जण येणार आहेत, आता उमेदवार आले पण असतील, येऊन जातात, कारण कामच आहे ते, कारण कोणाला आपण नाही बोलणार नाही, प्रत्येक जण येतात, आपला अधिकार आपण काय करतो ते बोलतात. पण तुम्हाला जे योग्य वाटेल, आम्ही तिघी भगिनी आहोत, एक भाऊ आहे, हा आमच्या महाविकास आघाडीचा पॅनल खूप चांगला आहे. सगळ्या गोष्टी ग्रासरूटला काम करणाऱ्या महिलांचा आहे, युवकांचा आहे, सगळे आमचे शेतकऱ्यांचा, म्हणजे सगळ्या गोष्टीचं आम्ही आम्ही काम करतो. पाण्याची तर इकडे समस्या मला वाटतं वेळेवर येतं, फक्त
येतं येते.
फक्त कोणाकडे कमी दाबाने कोणाकडे
आपल्याकडे हां ते बघूया, पाईपलाईन बद्दल तर आली जुनी असेल तर ती बदलून आपण पाण्याची पण सोय करू, एवढीच नम्रपणे तुम्हाला विनंती करते.
कमी, हा कमी जास्त.
आणि ज्या काही समस्या असेल त्या सोडवू असं या ठिकाणी मी सांगते आणि माझे विचार या ठिकाणी थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संधी द्यावं लागेल.
हां, संधी मिळाल्याशिवाय हां अगदी तसंच हां
संधी दिल्याशिवाय मग आपलं म्हणजे काय म्हणते ते संधीचं सोनं करू शकणार नाहीये. तर त्यासाठी आधी आपल्याला त्यांना संधी देऊन बघावी लागेल. तर मला वाटतंय सगळेजण सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात, तर विचारपूर्वक ताईंनी म्हणल्यासारखं मतदान करा
तिकडे बसली वाटतं.
हां तिथं मागे
हा.
विचार करून. आणि आता मगाशी ताई जे बोलल्या की आपण महिन्यातनं किंवा तुम्ही मला बोलवा, दोन महिन्यातनं बोलवा किंवा काय, तर मी ताईंना अशी विनंती करते की आम्हाला बोलवायची वेळच येऊ नये, तुम्हीच या आमच्याकडे.
इथेच आहे कोटणीस नगरमध्ये.
कारण हे जेव्हा तुम्ही निवडून येता तुमचा असावं संपर्क कार्यालय.
ते हळदी वाण देऊन टाकू ना.
हो, सगळ्यांना.
हां
हा.
हा, घरी बोलवल्यानंतर काय होतं की ठराविक तेवढ्याच महिला येणार, तेवढ्याच हे होणार.
नाही, तुम्ही इथे बोलवा ताई, संपर्क कार्यालयात
हा, तर प्रत्येक महिलेला आपली म्हणजे की आता कसं असतं, एक संपर्क कार्यालय असतं की माणूस आपले कागदावर आपलं काय जे काही समस्या असेल ते देऊ शकते.
वाण काढ देऊ आपण, वाण पान काढ.
पण असं कुणाच्या घरात म्हणलं की एक चार पाच महिला दहा म्हटल्याप्रमाणे एक संपर्क नंबर जे आहेत, मला वाटतंय आपण पण करत नाही तर महिला म्हणजे त्या पण नाही करणार आहे.
आनंद
आतापर्यंतचा म्हणजे अनुभव की एकेकांचं म्हणजे असं असतंय, पण मला नाही वाटत आहे की ह्या आपल्या बरोबर आपल्यासारख्या आहेत. म्हणजे जे काय आपण पण हे जे इथं चेहरा मोहरा जे कोटणीस नगरचा बदललेला आहे आपण महिला शक्तीने, तर तसंच ह्या सुद्धा आपण यांना संधी दिली तर नक्कीच आपल्या नगराचा अजून विकास होईल असं मला वाटतंय.
प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये महाविकास आघाडीचा जोर आपल्याला दिसून येतो आणि त्यातही आपण पाहतो की एक मशालीची हवा या सर्व भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार माजी महापौर अलका राठोड आत्ता आहेत आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनीता रोटे ज्या आधी नगरसेविका होत्या त्या आपल्याबरोबर त्या आहेत आणि दीपाली शहा मॅडम की ज्यांचं एक सामाजिक कार्य या प्रभाग क्रमांक तेवीसच्या परिसरामध्ये राहिलंय, असे एक प्रबळ उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून या परिसरात उभे आहेत आणि नुकताच या महिला उमेदवारांनी महिलांशी संवाद साधलाय. अलकाताई, जेव्हा आपण आता या सगळ्या महिलांशी संवाद साधला कसं वाटलं?
खूप बरं वाटलं की एवढ्या दिवस एवढ्या दिवसांनी जरी भेटलो तरी महिला भगिनी एवढ्या चांगल्या तऱ्हेने एकत्रित ग्रुप केलाय आणि आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. त्या म्हणाल्या की आम्ही तिघी महिला भगिनी आहोत, आमच्या काही समस्या नाही आहेत, छोट्या मोठ्या समस्या आमच्या सोडवा. हक्काने आम्हाला सांगितलं. जेव्हा नगरसेवक आता तुम्ही आलात तसं कायमचं आमच्याकडे, आम्ही तुमच्या पाठीशी राहतो. खूप बरं वाटलं आणि अभिमानी वाटला की बाबा आहे कुठेतरी माणुसकी हे आहे असं वाटलं.
नाही, मुद्दे कशा प्रकारे मांडले?
हम्म
आता सगळा महिला वर्ग आहे, पण शेवटी विकासाचा, कारण या भागामध्ये विकास कामं तशी दिसून येतात, पण तुम्ही म्हटलं की छोट्या मोठ्या समस्या आहेत,
हम्म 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 हां, काही नाही. मग आता मेन रस्ता झाला, पाणी वेळेवर येतं, फक्त त्यांच्या जे इंटरनल रस्ते आहेत, आता हा रस्ता झाल्यामुळं ते रस्ते खाली झाले, ह्या समस्या आहेत. बाकी पाणी तर वेळेवर येतं. छोट्या मोठ्या समस्या त्या मांडल्या, ते आम्ही चौघं मिळून करू असं आश्वासनही.
पण ते एक ओव्हरऑल कसं वातावरण वाटतं आज तुम्हाला एवढं सगळं?
खूप चांगलं, खूप चांगलं
खरं म्हणजे आता प्रचाराला अगदी दोन तीन दिवसाचा कालावधी राहिला आहे, पण कसा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला?
दिवसच राहील. हम्म नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण आमचं जे पॅनल आहे महाविकास आघाडीचं ते व्यक्ती लोक बघूनच, म्हणजे व्यक्ती कोण आहे बाबा महाविकास आघाडी, मशाल घेऊन अलकाताई राठोड आहेत माजी महापौर म्हणून, मशाल घेऊन लक्ष्मण काका जाधव आहेत जे तीन टर्म आहेत, तुतारीचं घेऊन सुनीताताई रोटे ह्या पण तिसऱ्या टर्म आहेत, आणि दीपालीताई शाह हात घेऊन उभे आहेत, त्यांचंही काम जे सागर शहा आणि त्यांच्या वडिलांचं काम, त्याच्यामुळं आम्ही चौ चारही उमेदवार सक्षम आहोत अशी लोकांची भावना होते, महिलांची भावना होते आणि त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
जाधव, हो. आता जो विजयाचा आत्मविश्वास आहे तो कशा पद्धती, आपण म्हटलं की दोन तीन दिवस राहिले, पण आता मात्र विजयाचा आत्मविश्वास कशा पद्धतीचा एवढा सगळा प्रचार केल्यानंतर?
हम्म आत्मविश्वास, कारण लोकांच्या प्रतिसादा चेहऱ्यावरूनच कळतं की आज मी बरेच द्वार द्वारका नगरी वगैरे पण केलं, बराचसा भाग आम्ही कव्हर केला, इतकं चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येकजण म्हणजे थंब दाखवतात आणि काळजी करू नका असं प्रत्येक नागरिक बोलतो. ठीक आहे, सगळेच आम्हाला असं बोलणार काही असतील, पण बरेचसे जास्तीत जास्त आम्हाला लोकांनी बोलवलं, सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. त्याच्यामुळे खूप मोठा आत्मविश्वास आहे. आणि सोळा तारखेचा
आणि आपण पाहतो की प्रतापनगर, सोरेगाव अशा ठिकाणी जेव्हा जात आहे तेव्हा तिथला एक कसा रिस्पॉन्स आहे तो एक?
हम्म. प्रतापनगर तांडाचा आमचा खूप मोठी मोठी समस्या आहे. त्यांना चीड येते की त्या भागामध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत, बरेच वर्ष ते आमच्या नावावर नाही आहे, तिथं थोडीशी वाईट परिस्थिती आहे.
स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरी आम्ही ह्याच ह्याच्यामध्ये आम्ही आम्ही स्वतःच पाहिल्यामुळे आम्हालाही वाईट वाटलं. तर ह्या समस्या कशा प्रकारे सोडायचा हे सांगितलं आम्ही त्यांना. विचार करून मतदान करा, जे तुमची समस्या सोडवतील. बरेचसे नगरसेवकांनी पण प्रयत्न केला पण झाला नाही. पण आता आम्ही प्रशासनाकडे आम्ही चारही अभ्यास करणारे उमेदवार आहोत आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या नेत्याकडून, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, शिंदे साहेब असतील, प्रणितीताई असतील, शरद पवार साहेब असतील, ह्यांच्याकडून ह्या समस्या, खूप छोटी समस्या प्रतापनगरची, छोटी म्हणजे ते स्मशानभूमी आणि जागा, तेवढी समस्या सुटली की बाकी बेसिक कामं त्या ठिकाणी होतील. सोरेगावला सुद्धा असाच चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे स्लम एरिया असलं तरी पण ते विचार करतात की पुढचा उमेदवार हा कसा आहे, अभ्यासू आहे, काम करणार आहे, ह्या गोष्टीचा विचार करून लोक मतदान करतात. आणि महाविकास आघाडीला नक्कीच आमच्या तेवीस प्रभागामधल्या चारही उमेदवारांना भरभरून लोक मतदान करतील, हा आत्मविश्वास आहे.
सुनीतादेवी रोटे, कशा पद्धतीचा आता आत्मविश्वास आहे या सगळं, काय असं सोळा तारखेचं चित्र, सरळ प्रश्न.
ज्या पद्धत हां, सरळ सरळ तुम्हाला सांगू का, आज आम्ही म्हणजे आत्ता प्रचार यंत्रणा ही अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे महानगर सोलापूर महानगरपालिकेची. आज आम्ही मला वाटतं आत्तारनगरपासून आम्ही सुरुवात केली आणि थेट पोहोचलो अनुपम पार्कच्या शेवटचा कित्तूर चन्नम्मानगर, पाटीलनगर सगळा आमचा भाग झाला. ह्या सगळ्या भागामध्ये इतका उदंड आणि प्रचंड प्रतिसाद आम्हाला लोकांनी दिला, इतका आम्हाला म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्ही इतका आनंदित झालो की आमच्याबद्दल लोकांच्या प्रती इतका आदर असावा. त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं, तुम्ही आम तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं तुमचं पॅनल इतकं स्ट्रॉंग आहे. आदरणीय काका चौथी टर्म आहे, आदरणीय अलकाताई तिसरी टर्म आहे, मी स्वतः सुनीता रोटे माझी तिसरी टर्म आहे. त्यामुळे ह्या लोकांना अनुभवी असलेले नगरसेवक ह्या भागात पाहिजे पा पाहिजे आहेत असा त्यांचा आम्हाला थो थोडक्यात त्यांची इच्छा अशी आम्हाला जाणवली. त्यामुळं आमचं हे जे पॅनल आहे अगदी निवडून येणार पॅनल आहे, ते आपल्याला सोळा तारखेला आम्ही गुल गुलाल उधळल्यावर दिसेल शंभर टक्के.
दीपाली शहा मॅडम या काँग्रेसच्या उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक तेवीस मधून. महाविकास आघाडीचा आपल्याला जोर आणि प्रभाव या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये पाहायला मिळतो. दीपाली मॅडम, एक प्रचार असा होतोय की नाही विजय पक्काच झाला प्रभाग क्रमांक तेवीस मधून महाविकास आघाडीचा काँग्रेस उमेदवाराचा, तर तो अनुभव जर आपण म्हणू की तो आत्मविश्वास कसा आहे?
आत्मविश्वास म्हणजे आता आम्ही जिथं आत्ता पदयात्रा जे जे केली तिथून भरपूर प्रतिसाद एवढा मिळाला की आत्ताच आम्हाला अभिनंदनचे वर्षाव यायला लागलेत. त्यामुळं अगदी छान, म्हणजे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद पण आम्हाला मिळतात आणि कन्फर्म तुम्हीच आहात हे पॅनल पूर्ण असं सगळेजण आम्हाला थम्स देतात.
हा.
एवढंच.
आणि याजवर आता महिला वर्ग, आत्ताच तुम्ही महिला वर्गावर एक बैठक घेतली, तो एक अनुभव का आणि हा तर त्यांचा एक प्रतिसाद कसा आहे आणि महिला वर्गाची एक भावना कशा पद्धती?
बैठक घेतली, हळदी कुंकाचा कार्यक्रम. हो, आत्ता अ, खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला हळदी कुंकाचा, तर तो खूप छान झाला आणि त्यांनी या प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत आणि आम्ही चौघं मिळून नक्कीच ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक तेवीस मधील खरं तर एक महिला वर्गाचा इथे एक कार्यक्रम झाला आणि तिथं मशाल हे चिन्ह घेऊन महाविकास आघाडीच्या माजी महापौर अलका राठोड, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनीता रोटे मॅडम आणि काँग्रेसच्या दीपाली शहा या इथं निवडणूक लढवत आहेत. महत्त्वाची जी या सगळ्या उमेदवारीकडे जे लक्ष सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रभाग क्रमांक तेवीस मधून लक्ष्मण जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार इथून आहेत आणि त्यांनी आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही लिहून घ्या की मी इथून विजयी झालो आहे. तर आता त्यांच्याबद्दल सांगा की आज उमेदवार तिथला विजयी कशा पद्धतीनं?
आमचे चारीचे चारी पॅनल निवडून येणार.
नक्कीच, म्हणजे चारही उमेदवार जे आहेत प्रभाग क्रमांक तेवीस मधून लक्ष्मण काका जाधव, अगदी त्यांनी स्वतः तर म्हणलंय काही झालं तर तुम्ही लिहून घ्या आम्ही निवडून आलोत म्हणून. आणि नक्कीच प्रभाग क्रमांक तेवीस कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल आणि महाविकास आघाडीच्या पॅनलकडे देखील लक्ष लागलेलं असेल आणि या पॅनलने एक आत्मविश्वास नक्कीच जागवलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक तेवीस मधून महाविकास आघाडीच बाजी मारेल. महिला उमेदवार इथं होत्या, त्यांनी संवाद साधला आणि प्रभाग क्रमांक तेवीसचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार लक्ष्मण काका जाधव यांनी आधीच आपल्याला स्पष्टपणे मुलाखतीत सांगितलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचा विजय हा नक्की आहे. प्रभाग क्रमांक तेवीस मधील कोटणीस नगर परिसरात आपण आहोत आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आत्ताच महिला वर्गाशी संवाद साधला. काही महिला आहेत की त्यांना आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे, काय सांगाल?
काय नाही, अलकाताई तर आम्हाला माहितीच आहेत आणि शहा सरांच्या मिसेस पण माहिती आहेत, रोटेताई माहिती आहेत, जाधव काका माहिती आहेत. या सर्वांनी अगदी चांगल्या मताने निवडून यावं अशी मी अपेक्षा करते.
नमस्कार. अ, एक गोष्ट सांगायची म्हणजे की अलका आणि मी अगदी एकोणीसशे नव्वदपासून आम्ही खास मैत्रिणी आहोत आणि बी एडचे क्लासमेट. तिच्या स्वभावाबद्दल बोलायचं तर एकतर ती सुशिक्षित असल्यामुळे, विचारी असल्यामुळे नेचर खूप चांगलं आहे तिचं, शांत स्वभाव आहे एकदम. आणि मला वाटतं की तिच्यासोबत जे उमेदवार आहेत, आपला ग्रुप कधी जमतो की विचार एक आले तर ग्रुप जमत असतो आपला, तेही त्याच ग्रुपमधले आहेत. आणि याच्या आधी पण महापौर असताना बऱ्याच वेळा आमच्या कोटणीस नगरमध्ये भरपूर प्रमाणात तिने काम केलेलं आहे आणि पुन्हा एकदा तिला परत होऊन संधी मिळावी या शुभेच्छा मी त्यांना देते आणि चारही उमेदवारांना आमच्याकडून मी शुभेच्छा देते की आत्ताच मी अभिनंदन करते शुभेच्छा देण्यापेक्षा.
नमस्कार. आत्ताच आमच्या प्रभाग तेवीस कोटणीस नगर येथे आम्ही छोटासा गेट टुगेदरचा जो कार्यक्रम घेतला, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या ज्या रणरागिणी म्हणेन मी त्यांना, कारण की मला वाटतंय महिलाच महिलांच्या पाठीशी उभा राहिल्या आणि महिलाच एक चांगलं कार्य करू शकते. याचं उदाहरण म्हणजे आता हे महाविकास आघाडीचे जे पॅनल आहे त्याच्यामध्ये उभारलेले असतील माननीय अलकाताई राठोड, सुनीताताई रोटे आणि तसेच दीपाली शहा मॅडम आणि आपले आमचे बंधू सगळ्यांचे की लक्ष्मण काका. तर मला वाटतं ह्या अर्ध्या रात्री सुद्धा आमच्या हाकेला धावून येण्यासारखे हे चारी व्यक्तिमत्व आहेत. तर ह्या सर्वांना मी अशी एक ग्वाही देते की आम्ही या महिलांच्या पाठी, म्हणजे ह्या महिलाच आहेत तर त्यांच्या आमचं जसं सशक्तीकरण आहे तर आम्ही सर्व महिला आघाडी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि भरघोस मतांनी त्यांचं पॅनल निवडून आणू अशी मी ताईंना ग्वाही देते आणि त्यांनी आमच्या नगराचा असाच निवडून आल्यानंतर विकास करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
मी मनोज गांधी, कोटणीस नगर वासियांतर्फे व मी माझ्या फॅमिलीतर्फे महाआघाडीचे सर्व उमेदवार त्या पूर्ण पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून याव असे मी शुभेच्छा देत आहे.